जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर बरेच दिवस आरामावरती होता. त्यामुळे बकासुर आज नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार हा प्रश्न आपल्यापैकी सर्वांनाच पडला असेलच. तर मित्रांनो, आज पठारवाडी तसेच अंगापूर वंदन येथे भव्य दिव्य आदत हिंद केसरीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आज मोजे अंगापूर वंदन तालुका जिल्हा सातारा येथे अंगाईदेवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या आदत हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, या अंगापूर वंदन मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही पी थ्री लाईव्हवरती पाहू शकता. तर मित्रांनो, आजच्या अंगापूर वंदन मैदानामध्ये बकासूरची चिठ्ठी ही गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक आठमध्ये निघाले आहे. तर मित्रांनो, बघूया मग बकासूर आजच्या अंगापूर वंदन मैदानामध्ये कसा पळतो ते. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.